नमस्कार मित्रांनो, marathi news YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. राज्य शासन सेवेतील कार्यरत व सेवानिवृत्त अधिकारी कर्मचारी यांच्या बाबतीत आज दिनांक 23 जुलै 2024 रोजी वित्त विभागाकडून अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. या संदर्भातील सविस्तर शासन निर्णय पुढीलप्रमाणे जाणून घेऊयात. कार्यरत व सेवानिवृत्त अधिकारी कर्मचारी आणि अखिल भारतीय सेवेतील कार्यरत व सेवानिवृत्त अधिकारी यांच्याकरिता सुरू असलेल्या वैद्यकीय प्रतिपूर्तिकेच्या विमाछत्र योजनेचे दिनांक 25 जुलै 2024 ते दिनांक 25 जुलै 2025 या कालावधीसाठी नूतनीकरणास मान्यता देण्यात येत आहे. प्रस्तुत वैद्यकीय प्रतिपूर्तीच्या विमाछत्र योजना कार्यरत व आणि सेवानिवृत्त अधिकारी कर्मचारी तसेच अखिल भारतीय सेवेतील अधिकारी यांना सक्तीचे राहणार नसून स्वेच्छेने आवश्यक तो वार्षिक हप्ता भरून संबंधित अधिकारी कर्मचारी तसेच निवृत्तीवेतनधारक यांना या योजनेमध्ये सहभागी होऊ शकतील. तसेच या योजनेत केवळ दिनांक 1 जुलै 2024 ते दिनांक 30 जून 2025 या कालावधीत सेवानिवृत्त झालेले होणारे अधिकारी व कर्मचारी आणि अखिल भारतीय सेवेतील अधिकारी स्वेच्छेने आवश्यक तो वार्षिक हप्ता भरून या योजनेमध्ये सहभागी होण्यास पात्र ठरणार आहेत. त्याचबरोबर या योजनेमध्ये गतवर्षी समाविष्ट असलेले सर्व सदस्य नूतनीकरण करण्यासाठी पात्र ठरणार आहेत. त्याचबरोबर वैद्यकीय प्रतिपूर्तीच्या विमाछत्र योजनेमध्ये सदस्य नोंदणी होण्याचे प्रमाण कमी होत असल्याने वर्ष 2024-25मध्ये अधिकारी कर्मचाऱ्यांचा सहभाग वाढावा याकरिता कार्यरत अधिकारी कर्मचारी यांच्या करिता वयोगट 18 ते 35 वर्ष, 36 ते 45 वर्ष तसेच 46 ते 58 वर्ष व सेवानिवृत्त या वयोगटानुसार विमा हप्त्यांचे दरामध्ये बदल करण्यात येत आहे. त्याचबरोबर या योजनेअंतर्गत समाविष्ट होणाऱ्या अधिकारी कर्मचारी यांना वैद्यकीय चाचणीची पुरवठ राहणार नाही. तसेच या योजनेत समावेश करतेवेळी अस्तित्वात असलेल्या आजारांनाही विमाछत्र उपलब्ध असेल असे नमूद करण्यात आले आहे. सदर शासन निर्णयामध्ये कर्मचाऱ्यांच्या वयोगटानुसार विमा हप्त्याची रक्कम, त्याचबरोबर मिळणारी विमाछत्र रक्कम नमूद करण्यात आली आहे. या संदर्भातील हा सविस्तर शासन निर्णय डाउनलोड करण्याकरिता डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देण्यात आली आहे, त्यावर क्लिक करून हा सविस्तर शासन निर्णय डाउनलोड करू शकता. धन्यवाद.